माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हे आपणच माझा.
चौंडी येथील अहमदनगर जिल्ह्यातील असल्यामुळं गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या अनेक जनतेचं मागणी होते की अहमदनगर हे नाव बदलून तिथं पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव द्यावं. त्याचंच काल आपल्या महाराष्ट्र शासनाने आदेश काढलं आणि त्याचं नाव बदलण्यात आलं. याबद्दल महाराष्ट्र शासनाचा आम्ही सगळ्यांनी आभार मानतो, कारण गेल्या अनेक वर्षापासून ज्या महाराष्ट्राच्या जनतेचं मागणी होतं ते मागणी त्यांनी पूर्ण केली.
कालच्या मंत्रिमंडळात जो निर्णय झाला, पुण्यश्लोक अहिल्यादेवी देवींचं नाव अहमदनगरला देण्यात आलं, त्यासाठी सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आभार व्यक्त करतो. कारण अनेक वर्षापासून ही मागणी होती आणि अहमदनगर नाव हे एक गुलामगिरीचं निशाण होतं, ते कुठेतरी मिटवून आज अहिल्यादेवींचं नाव दिल्यामुळं एक चैतन्य निर्माण झालं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही आनंद उत्सव साजरा करण्यासाठी एकत्रित आलो होतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.